एक सामान्य माणूस मोठा करायचा. त्यांना गोपीचंदचा राग, तिरस्कार काय त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतोय, गुरुवाला बरोबर घेतोय, साऱ्याला घेतोय, मायाला घेतोय, खोताला घेतोय, जाधवाला घेतोय, चव्हाणला घेतोय, मोऱ्याला घेतोय, त्या भंगारवाल्याला घेतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांना गोपीचंदचा राग, तिरस्कार काय त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतोय, गुरुवाला बरोबर घेतोय, साऱ्याला घेतोय, मायाला घेतोय, खोताला घेतोय, जाधवाला घेतोय, चव्हाणला घेतोय, मोऱ्याला घेतोय, त्या भंगारवाल्याला घेतोय. म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलत. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. आणि तुमचं कोण ऐकून घेणार मग? आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसावर एक सामान्य माणूस मोठा करायचा. कारण मी लढलो प्रस्थापितांच्या विरोधात, वाड्याच्या विरोधात मी लढलो, गरिबाच्या बाजूला मार खाल्ला, मी हटलो नाही. ती बाजू घेऊन, ती पालखी घेऊन या महाराष्ट्रामध्ये gopichand padalkar निघालेला आहे. म्हणून मी आहे.
आपण सगळे गावगाड्यातले सामान्य माणसं आपण एक राहूया, एक अंध नेतृत्व आपण जपूया, याची गरज आहे. या राज्याला गरज आहे, राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे. या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्मशानभूमीचा एक हॉल पाहिजे त्यांना, जागा ट्रस्टची आहे. आम्ही दोघं अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो, कारण त्याला आमदार फंडातून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.